नमस्कार प्रेक्षक हो, आपण आलो आहोत कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. याला अंबाबाईचं मंदिर असंही म्हटलं जातं. खरं तर मूळ स्वरूपात हे पार्वतीचं देऊळ आहे. इथे काशी विश्वेश्वरासोबतच बारा ज्योतिर्लिंगही उपस्थित आहे. पुराण काळामध्ये एकशे आठ पुराणांपैकी एक आणि एकशे आठ पीठांपैकी एक आणि महाराष्ट्रातील साडेतीन पीठांपैकी एक म्हणून महालक्ष्मीचं मंदिर ओळखलं जातं. करवीर वासिनी कोल्हापूर ही म्हणून खरं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. प्रेक्षक हो, देवीच्या माथ्यावर मातृलिंग आहे, गाभाऱ्यात शिवलिंग आहे, तसंच काळभैरवाचं मंदिर देखील आहे. मुघलांनी या मंदिराचा विध्वंस केला होता, तेव्हा पुजाऱ्यांनी ही मूर्ती एका सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवली होती आणि संभाजी राजांच्या काळात म्हणजेच इसवी सन सतराशे पंधरा ते इसवी सन सतराशे बावीस मध्ये ही मूर्ती इथे प्रतिष्ठापना करण्यात आली आणि या मंदिराचं पुनरुज्जीवन करण्यात आलं.